नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सातारा गोट फार्ममध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. कशा आहेत आपल्या शेळ्या? आपण त्यांना सुपर नेपियर टाकलेला आहे, खूप छान पद्धतीनं खात आहेत. एका शेळीचे आपण नियोजन आपण पाठच्या व्हिडिओमध्ये पाहिले. आपली शेळी अकरा हजाराला आणली होती, त्यांना दोन करडं झाली. आता शेळी आपली गाभ गेलेली आहे. आज आपण शेळीपालनाचे कोणी करू शकतं? शेळीपालन हे आपण कोणीही करू शकतं, लहान मुलापासून महिला, गरजू व्यक्ती शेळीपालन हे खूप छान पद्धतीनं करू शकतात. त्याच्यापासून फायदे पण खूप आहेत. एका शेळीपासून जवळजवळ आपल्याला वीस एक हजार खर्च वीस एक हजार आपल्याला फायदा होतो. एका करडाचा आपण खर्च वगळला तरी तीन करडं म्हणजे चार करडं वर्षातून पकडले, सोळा महिने किंवा पंधरा महिन्यातून चार करडं आपल्याला मिळाली तर त्याच्यातील एका करडाचा खर्च वगळता तीन करडांचा आपल्याला फायदा होऊ शकतो. मग कमीत कमी पंधरा हजार आपण पकडले, वीस हजार पाच हजार खर्च झाला पकडला कमीत कमी. शेळीपालनामध्ये फायदा म्हटलं तर लगेच आपल्याला पाहिजे तेव्हा पैसे आपण क शेळीचे पिल्लू विकून आपल्याला गरजेला पैसे मिळू शकतात. त्यामुळे कमीत कमी चार पाच शेळ्या का होईना आपल्याला पाळल्या पाहिजेत. दहा शेळ्या आपण पाळल्या तर आपल्याला दोन लाखापर्यंत आपल्याला फायदा होऊ शकतो. त्यातील आपण पन्नास हजार जरी खर्च पकडला तरी दीड लाख का होईना आपल्याला शिल्लक राहते, खर्च सर्व भागवून. असे चाऱ्याचं नियोजन केलं, सुपर नेपेर किंवा तुती असा चारा आपण लावला, सुबाबळ वगैरे असं आपण पाळा बांधाने वगैरे लावला तरी आपल्याला चारा खूप कमी प्रमाणात लागतो शेळ्यांना. आपण एक जनावर गाई किंवा म्हैस पाळण्यापेक्षा त्याच्यामध्ये आपण दहा शेळ्या आरामशीर पाळू शकतो. आपले चिक्कूचे झाड आहे, चिक्कूला आता चिक्कू पण भरपूर लागलेले आहेत, एकच झाड आहे. हे आपण इथं मखमली आहे, हा आपला छोटा नारळ आहे, हे तुतीची झाडं आहेत. तुती पण खूप छान पद्धतीने खातात शेळ्या. म्हणजे पुढे समोर मोठं झाड आहे. हे दोडक्याचे दोन वेल आहेत आपल्याकडे, आता दोडके लागायला चालू झालेले आहेत त्याला.
छान पद्धतीने दोडके पण लागलेले आहेत भरपूर. रोज आपली भाजी आता दोडक्याची चालू आहे. जे आपल्याकडे अवेलेबल असेल त्याची भाजी आपण खायची आणि नैसर्गिक पद्धतीने आहे, याच्यावर काय फवारणी नाही, काय नाही, त्यामुळे आरोग्यासाठी खूप आपल्या पण फायदेशीर आहे. तुम्ही पण असंच करत जा. आमचा दरवर्षी असतो, यंदा थोडा पाऊस जास्त असल्यामुळे फक्त दोडकाच उगवला आहे, नंतर कारली, भेंडी वगैरे सर्व लावतो, पण पावसामुळे सर्व गेलेलं आहे. हे आपलं सुपर नेपेर घास शेडच्या बाजूला थोडाफार आहे, दहा पंधरा दिवस आपले याच्यामध्ये निघून जातात ह्या चाऱ्यामध्ये सुपर नेपेर घास. आपली तब्येत ठीक नव्हती तेव्हा याचाच पाला दिलेला. आहेत कशा आपल्या शेळ्या नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सातारा गोट फार्मला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. कमेंटमध्ये नक्की सांगा अजून असेच व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडतील का, फायदे तोटे काय आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये फाय नक्की आपण बोलूया. पण कोणी करावे आणि फायदे किती हे समजलेच असेल तुम्हाला. Thank you शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.